shriswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या देवघरामध्ये म्हणजे बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये आपण एक पाण्याने भरलेली लोटी म्हणा, ग्लास म्हणा किंवा मग पेला म्हणा भरलेला बघतो. तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की हा का भरला जातो आणि त्याचा फायदा काय होतो, त्याचबरोबर याचं नक्की काय करायचं असतं, कधी भरायचा असतो. तर ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो किंवा मग मोठं, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होत असतात. त्याचबरोबर देवघरामध्ये जर काही विशिष्ट प्रकारच्या वस्तू तुम्ही ठेवत असाल तर त्या वस्तूंचा प्रभावसुद्धा आपल्या संपूर्ण कुटुंबावरती आणि घरावरती पडत असतो. त्यापैकीच एक येतो तो म्हणजे पाण्याने भरलेला ग्लास किंवा मग पाण्याने भरलेली लोटी. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे तुम्ही कोणत्या स्वरूपामध्ये ठेवू शकता, कोणत्या धातूचा ग्लास किंवा मग लोटी तुम्ही वापरू शकता. तर तुम्ही स्टीलचं ठेवू शकता, चांदीची ठेवू शकता, तांब्याची ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला जी घेणं योग्य वाटेल आणि सोयीस्कर होईल ती तुम्ही वाटीलोटी घेऊ शकता. अगदीच तुम्ही वाटीलोटी नाही ठेवली तर तुम्ही एका ग्लासमध्ये पाणी भरूनसुद्धा ठेवू शकतात. हे का ठेवायचं तर असं म्हटलं जातं, ज्या पद्धतीने आपल्याला तहान लागते त्या पद्धतीने आपल्या देवघरातील देवांनासुद्धा तहान लागते आणि त्यांना पिण्यासाठी आपण हे पाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा कोणत्याही सेवा करत असतो आणि तेव्हा जर हे पाणी त्याच्या सभोवताली असेल तर ते पाणीसुद्धा अभिमंत्रित होतं आणि ते पाणी आपण प्यायल्याने आपल्याला त्याचे खूप सारे फायदे होतात. त्याचबरोबर आपल्याला हे माहीत आहे, आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार आपल्या देवघरामध्ये जल म्हणजेच पाणी हे 24 तास असायला हवं. एखाद्या कलशामध्ये, तांब्यामध्ये, ग्लासमध्ये पाणी नक्की ठेवावं. यामुळे घरातील देवघरामध्ये पाणी असल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि शांती येते. ज्या घरातील देवघरामध्ये असं पाणी भरून ठेवलं जातं त्या घरातील मूर्तींना कधीच तडे जात नाही, त्या कधीच फुटत नाही. अनेक घरातील लोकांच्या देवघरातील मूर्ती ह्या तडकतात, फुटतात आणि त्यामुळे अपशकून घडून येतो. आणि म्हणूनच आपण हे टाळण्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये तांब्याभर जल हे अवश्य ठेवावं. हे पात्र आपण तांब्याचं, चांदीचं किंवा स्टीलचं ठेवू शकतो. त्याचबरोबर आता हे पाणी कधी बदलवायचं तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही हे पाणी ज्या पद्धतीने आपण पूजा करतो, आंघोळ झाल्यानंतर आपण जेव्हा पूजा करतो त्याचवेळी आपल्याला हे पाणी बदलवायचं आहे.
अगदी छोट्या पात्रामध्ये जरी तुम्ही पाणी ठेवत असाल तरीही हरकत नाही. या पाण्याचं काय करायचं असा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर हे पाणी जेव्हा तुम्ही ठेवता तेव्हा हे पाणी आपण सकाळी भरून ठेवलं देवपूजा करण्याच्या वेळेला तर आपल्याला हे पाणी दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी जी देवपूजा करता तेव्हा ते उचलून घ्यायचं. त्यातलं थोडंसं पाणी जे आहे ते आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. टॉयलेट आणि बाथरूम या दोन ठिकाण सोडून आपण आपल्या संपूर्ण घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. त्यातील काही शिल्लक पाणी असेल तर ते कुटुंबातील सर्वांनी प्यायचं आहे. आता पाणी एकदम थोडंसं असतं तर त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी प्यायचं आहे. कुटुंबातील काही व्यक्ती नसतील, जी व्यक्ती पूजा करत असेल तिने एकटीने पिलं तरीसुद्धा हरकत नाही. परंतु जेव्हा तुम्ही कोणत्याही सेवा करत असता त्याचवेळी हे पाणी जे आहे ते सुद्धा तिथे उपस्थित असतं, आपण ठेवलेलं असतं आणि त्यामुळे ज्या काही सेवा केल्या जातात त्या सेवा त्या पाण्यावरती सुद्धा होत असतात, म्हणजे अभिमंत्रित होत असतं ते पाणी आणि याच्यामुळे त्याच्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ती सकारात्मक ऊर्जा आपल्या स्वतःमध्ये जाते, आपल्या घरामध्ये येते आणि त्याच्यामुळे आपल्या बऱ्याचशा कामांमध्ये आपल्याला वारंवार यश येत चालतं. त्याच्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धीसुद्धा येते. म्हणून असा पाण्याने भरलेला पेला असेल किंवा मग ग्लास असेल, लोटी असेल तर ही नक्की आपण आपल्या घरामध्ये देवघरामध्ये नक्की ठेवावी. त्याचबरोबर तुम्ही याच्याऐवजी तुम्ही घरामध्ये जो तांब्या असतो तो सुद्धा ठेवू शकता. बऱ्याच जणांचा हा प्रश्न येतो की ह्या पाण्याचं काय करायचं, तर तुम्हाला हे समजलं असेल, एकतर ते पाणी आपल्याला प्यायचं आहे, त्याचबरोबर हे पाणी थोडंसं आपल्याला शिंपडायचं आहे. आणि जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही आपल्या घरातील ज्या कोणत्या कुंड्या असतात त्यांना हे पाणी थोडंसं शिल्लक राहिलं तर हे पाणी टाकू शकता. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही पूजेला सुरुवात करता त्यावेळी हा जो पेला आहे तो नवीन भरून घ्या, स्वच्छ भरून घ्या. हे पाणी भरताना सुद्धा लक्षात ठेवा, आपण जिथून पाणी घेतो किंवा आपलं जे पिण्याचं पाणी आहे स्वच्छ पाणी असतं, आपलं शुद्ध पाणी असतं, असं शुद्ध जलच आपण देवघरामध्ये ठेवायला हवं. देवघरामध्ये असं पाणी ठेवल्यामुळे आपल्या देवघरामधील मूर्तींना तडे जात नाही, त्या फुटत नाही आणि या कारणामुळे तरी आपण ते ठेवायला हवं. बाकी वेगळ्या पण गोष्टी आहेत. तुम्ही जर हे पाणी एक रात्रभर म्हणजे दिवसभर आणि रात्रभर ठेवा आणि दुसऱ्या दिवशी हे पाणी पिया. या पाण्याला एक वेगळाच वास असतो, एक वेगळ्याच प्रकारची शक्ती या पाण्यामध्ये निर्माण झालेली असते आणि त्याच्यामुळे हे पाणी जे आहे ते अभिमंत्रित झालेलं असतं. आणि देवघरामध्ये जे पाणी दिवसभर देवांच्या सहवासामध्ये ठेवलेलं असेल ते पाणी कधीही नकारात्मक असू शकत नाही किंवा मग त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टी ज्या आहेत त्या जाऊ शकत नाही. आणि म्हणून आपण हे पाणी जे आहे ते पिल्यानंतर आपल्यालासुद्धा सकारात्मक वाटतं. आपल्या सर्वांना माहीत आहे की सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये तेव्हाच घडतात जेव्हा आपण स्वतः सकारात्मक होतो आणि स्वतः सकारात्मक व्हायचं असेल तर अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण केल्या पाहिजे किंवा मग घेतल्या पाहिजे. आता ज्या ज्या व्यक्तींच्या देवघरामध्ये तुम्ही जर पाणी भरून ठेवत नसाल तर ही सुरुवात तुम्ही आत्तापासून करू शकता, कारण पाणी भरून ठेवणं इतकंही अवघड नाही आहे. अगदी 2 मिनिटांचा वेळ लागतो, परंतु असं पाणी आपल्या देवांना नक्कीच राहावं, कारण आपल्याला ज्या पद्धतीने तहान लागते त्या पद्धतीने त्या देवतांनासुद्धा तहान लागत असेल आणि त्याच्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये असं एक वाटीलोटीमध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. हे पाणी कुठेही वाया जाणार नाही किंवा कुठेही चुकून फेकलं जाणार नाही याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर हे पाणी जे आहे ते शुद्ध ठेवायचं आहे. याच्यामुळे घरातील आपल्या कुटुंबातील संपूर्ण वातावरण जे आहे ते सकारात्मक राहतं. आपलं देवघर जे आहे ते भरलेलं राहतं. संपूर्ण सर्व गोष्टी ज्या आहेत त्या देवघरामध्ये आपल्या असतात आणि त्याच्यामुळे पॉझिटिव्ह परिणाम जे आहेत ते सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये अशा पद्धतीचा पाण्याचा लोटा किंवा मग पाण्याचा पेला जो आहे तो नक्की ठेवा. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.